आम्ही सगळे निघालो.
आम्ही निघालो होतो मनोरी बीचला. मनोरी आश्रम आहे गगनगिरी महाराजांचा.
कुठला ट्राय ह्याच्यावर आहे बसवर.
हा हा.
इथं गोराई क्रॉसला उतरलो बसमधून आणि मग तिथून ऑटो करून निघालो मनोरी आश्रमला.
नाही नाही.
इथे आहे गगनगिरी महाराजांचा आश्रम. चालत आम्हाला एक 10 मिनटं लागले. आश्रमात आलो, दुपारचे 12:30 1 वाजले होते, 1-1:30 वाजले होते. तर आश्रम बंद झाला असं त्यांनी सांगितलं.
तर लिहायचं, पैसे नाही द्यायचे तिथे, एंट्री करायची.
तिथं चौकशी केलो, तिथं नाव नोंदवावं लागतं.
भले मंदिर बंद राहू दे वरती.
मग आम्ही बाहेरच्या बाजूचंच बाहेर एक मंदिर आहे, तिथलं दर्शन घेतलं, कारण आश्रम 4 वाजता उघडणार होता.
हा, मग ठीक आहे, निघताना नाही.
मग इथलं दर्शन घेतलं. हे महाराजांची मूर्ती आहे, त्यांचं दर्शन घेतलं, तिथं फोटो वगैरे काढले. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, मन हरवून जातं त्या मूर्तीकडे बघून. आणि मग टाइमपास करण्यासाठी परत इकडे बीचवर आलो, जिथे हा पदार्थ, ह्याचा व्हिडिओ टाकला होता मी की हे काय आहे गेस करा म्हणून.
एकामध्ये दोन असतात का?
तर मी आत्ता तुम्हाला सांगते, हे ताडगोळे आहेत, जे आपल्याकडे मराठवाड्यामध्ये हे भेटत नाही.
तीन असतात. सोलापूर, धाराशिव, लातूर तिकडचे.
हे ताडीच्या झाडाला, ज्याच्यापासून ताडी तयार होते, एक पेय आहे, त्याला हे फळ लागतं आणि त्याच्यामध्ये हे गोळे तयार होतात.
हा, सोलापूर जवळ आहे आम्हाला.
आधी तर ह्याच्यामध्ये पाणी असतं आणि जास्त वेळ हे फळ ठेवलं की ह्याला गोळे लागतात. असे मध्ये गोळे असतात. हे गोळे खाताना पूर्णपणे ओलं खोबरं जसं खातो आपण नारळातलं, त्या पद्धतीने लागतं आणि मध्ये पाणी असतं त्याच्या.
झालं बा इथं बी.
अतिशय छान लागतात
बापरे, मला बघायचं आहे ह्याला. आपल्याकडे नाही हे.
ह्या पद्धतीने.
थोडस ह्याचा पण व्हिडिओ टाक.
आपण पेरू ह्याचं शेती करू, टेन्शन.
त्याच्यावर बी मागून घ्यायचा.
ह्याचं झाड कसलं असतंय? ताडीचं, ताडचं वेगळं ना, नारळासारखंच पण उंच,
नाही.
नारळासारखं असते झाड.
पण पण उंच जात आहे.
आता येताना नव्हते का काढत ते?
उंच असतंय ना तू, कोण कोण हाईट जास्त असते बोलतात ना काय रे,
हा हा, माहिती आलं लक्षात, आलं लक्षात,
विहीर विहीर जिथं होती तिथं
ताडासारखा
माझा
काढत होते.
वाढलाय बोलतात ना.
भाऊ त्याची माहिती सांगत होता मला.
आलं लक्षात, आलं आलं.
ती माहिती मला माहिती होती, परंतु तुमच्यासाठी मी ती रेकॉर्ड केली. त्याच्यानंतर आम्ही जेट्टीमधून पलीकडे जे दिसतंय बिल्डिंग वगैरे, ते मलाड आहे, तिकडे जाणार होतो. मी जेट्टीची वाट बघत होतो, कारण ती पलीकडच्या त्या किनाऱ्यावर उभी होती. ती येण्याची आम्ही वाट पाहत होतो. फोटो वगैरे झाले, मग पुन्हा जेट्टी आली. जेट्टी म्हणजे बोट. मग आम्ही त्याच्यामध्ये गेलो.
सहज टाइमपास करायचा होता म्हणून प्रवास करायचा होता. तो प्रवास पण होईल, खूप दिवस झाले जेटीचा प्रवास झालाच नव्हता. जसं मी इकडे म्हणजे गावाकडे असल्यामुळे मुंबईला सहजासहजी जाणं होत नाही मला. ती एक हौस पेटली, फेडावी म्हणून जेटीचा प्रवास करावा म्हटलं. त्याच्यामध्ये वाहनं वगैरे सगळे नेतात, वाहनांची देखील ये जा होते त्याच्यामध्ये. हे इथून व्ह्यू होता. समोर जे दिसत आहे ते पॅगोडा आहे.
हा हा,
पॅगोडाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता.
तो पगोडा दिसला, पगोडा दिसायलाय है ना, है ना पगोडा.
आता हे विश्व विपत्सना चं एक पॉइंट आहे ते पॅगोडा.
बस बस तेवढाच.
ज्या आश्रमाला आम्ही भेट द्यायला आलो ना, ते आश्रम आहे गगनगिरी महाराजांचं. गगनगिरी महाराजांविषयी तुम्ही ऐकूनच असाल. ते नाथपंथीयामध्ये होते. खोपोलीला देखील त्यांचा आश्रम आहे. त्याच्यानंतर त्यांचा आश्रम गगन बावडा कोल्हापूर इथे देखील आहे. मी दोन्ही ठिकाणी जाऊन आले. आता ते समाधीस्थ झालेले आहेत, अंतर्धान पावलेले आहेत, आता नाही येत ते. परंतु एक अतिशय काय म्हणणार, पुण्यात्मा होता तो. दत्तात्रयांचे अवतार होते ते. त्यांचं ते जिवंत असताना देखील आम्ही त्यांचं दर्शन घेतलं होतं इथेच मनोरीला येऊन. माझ्या मुलीला तर त्याने हातात घेऊन तिला आशीर्वाद दिलेला होता, मोठ्या मुलीला. म्हणूनच की काय ती अगदी प्रगतीपथावरच असते. त्यांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी भरपूर आहे. जेव्हा ती 1.5 महिन्याची होती त्यावेळेस तिला आशीर्वाद मिळाला होता. तुम्हाला कुणाकुणाला गगनगिरी महाराजांविषयी म्हणजे ऐकून आहात, माहिती आहे, तर नक्की कमेंट करा.
रिटर्न इकडे यायचं.
हा व्ह्यू आहे हा समुद्रातला, समुद्र म्हणता येणार नाही, ती खाडी आहे. मनोरी आणि मलाडला जोडणारी खाडी आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे उतरलो. थोडासा टाइमपास करायचा होता. इथे उतरल्यानंतर हा तिकडचा व्ह्यू आहे. नंतर मग आम्ही तिथे विकायला बसले होते. हे सगळं बघितल्यानंतर शाळेतल्या दिवसांची आठवण झाली.
काय काय केलं आपल्याला मोठा लॉंग व्हिडिओ टाकायचा आहे.
शाळेत असताना हेच सगळं अरबट चरबट खायचो, पण छान लागतं.
ब्लॉग तयार करायचे आहेत. भरपूर ब्लॉग पेंडिंग आहेत माझे.
बोर आहे,
एक
हे आंबे कैऱ्या आहेत,
सब एक ही है.
आप क्या क्या दिए आपने?
ही आंबोशी आहे, ही चिंच आहे, गोड चिंच, आंबट तिखट चिंच.
और.
का
त्याच्यानंतर लिंबू पाणी घेतलं, कोणी खट्टा मिठा घेतला. मला ऑरेंज आणि मँगो आवडतो म्हणून मी ते घेतलं.
आवाजच येते.
टाईमपास झाल्यानंतर पुन्हा ती जेट्टी माणसांना सोडून वापस आल्यानंतर आम्ही परत त्या जेट्टीमध्ये निघालो वापस यायला, कारण 3:30 झाले होते आणि मंदिर उघडायची वेळ झाली होती. मंदिर ते 4ला उघडतं, आम्ही 3:30पर्यंत तिथे पोहोचलो. तर तिथं अलीकडंच हे समुद्रेश्वर मंदिर आहे. समुद्रेश्वर मंदिर म्हणजे गगनगिरी महाराजांचे जे शिष्य होते गगनानंदजी महाराज, त्यांचं हे मठ आहे, आश्रम आहे.
तुम्ही दोघं असं वाटतं की कॉलेज बंक करून.
इथे शंकराची मूर्ती होती. हे समोर गगनगिरी महाराजांचा फोटो आहे, नंतर गगनानंदजी महाराजांचं आहे. त्याच्यानंतर त्याच आश्रमामध्ये वरच्या बाजूला मंदिर बांधलेलं आहे, एक दत्त मंदिर आहे.
चालूच केलंस कसं घेऊन जाय.
त्या दत्त मंदिरचं दर्शन करण्यासाठी आम्ही पायऱ्या चढून वर गेलो. हे दत्त मंदिर आहे आणि हे गगनानंदजी महाराजांची समाधी.
कुमारी प्रियंका प्रफुल्ल पवार.
त्याच्यानंतर 4:30 वाजले होते म्हणून आम्ही परत गगनगिरी महाराजांच्या आश्रमात आलो.
विलास माधव बोलले. काय लावले असतील त्या लोकांनी.
गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये हे सगळे एवढे झाडं लावलेले आहेत. जवळ ते 2 ते 3 एकरमध्ये हे पूर्ण झाडं लावलेले गेलेले आहेत. अनेक भक्त श्रद्धाळू यांनी लावलेले आहेत, देणगीदारांनी लावलेले आहेत. हे जे गोल दिसत आहे इथे दसऱ्यामध्ये दिवे लावले जातात. त्याला लक्षदीप सोहळा होतो दसऱ्याला.
पुढचं कसं आहे?
हे मंदिर होतं जे आम्ही आलो होतो तेव्हा ते लॉक होतं. इथे आलो, त्याच्या समोरचा हा व्ह्यू आहे त्या मंदिराच्या समोरचा. त्याच्यानंतर असं म्हणतात की महाराज ह्या समुद्रामध्ये 21 वर्ष तपस्या करत बसले होते आणि ते येऊन इथे वर बसायचे. हे त्यांचं मंदिर आहे तिथे समोरच, इथे येऊन ते बसत होते. त्या मंदिराच्या पाठीमागे हे देवीचं मंदिर आहे, एकाई देवीचं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या पाठीमागे तिथे दर्शन घेतलो आणि मंदिराच्या पाठीमागचा हा व्ह्यू आहे. समुद्र आहे पूर्ण. हे आश्रम, मठ, समुद्रेश्वर मंदिर हे सर्वच समुद्रकिनारी वसलेलं आहे. समुद्र थोडा खालच्या बाजूला येतो आणि हे वरच्या बाजूला मंदिर आहे. हा माझा भाऊ, हा माझा भाचा. आमचं फोटोशूट झालं. रस्त्याने चालताना खूप मजा आली. त्या दिवशी आम्ही जवळपास 14 ते 15 किलोमीटर आमचं चालणं झालं होतं. दिवसभरामध्ये एवढे थकून गेलो की बस. परंतु दिवस कसा चालताना नाही थकलो, परंतु संध्याकाळी मात्र पाय दुखायला लागले. हा तिथला व्ह्यू आहे, तिथले काही फोटोज आहेत आश्रमाच्या तिथले.
इथे ह्या मठामध्ये, ह्या आश्रमामध्ये दर अमावस्या, दर पौर्णिमा, दर रविवार, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा ह्यावेळेस <clears throat> home हवन होतं, यज्ञ होतात मोठे, नामस्मरण असतं. ही माझी मुलगी. आमचे फोटो वगैरे झाले खूप. तुम्ही जर मुंबईमध्ये स्थित असाल, राहत असाल तर तुम्ही ह्या मठाला, ह्या आश्रमाला अवश्य भेट द्या. अतिशय प्रसन्न वाटतं. संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, कारण मला परत संध्याकाळी गावाकडे निघायचं होतं. अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. बोला ओम चैतन्य गगनगिरी महाराज.